ब्रेकनंतर दुपारच्या बातम्यांमध्ये आपण बघणार आहोत महत्त्वाची बातमी अशी आहे की महाराष्ट्राचं मिनी काश्मीर असणाऱ्या महाबळेश्वरमध्ये शनिवार रविवार संचारबंदी करण्यात आली. लक्षात घ्या, जिल्हा प्रशासनानं महाबळेश्वरमधील हॉटेल व्यवसायाला परवानगी दिली आहे. तसंच यापुढील काळात महाबळेश्वरमध्ये पर्यटकांना हॉटेलमध्ये राहता येणार आहे. मात्र पर्यटनाचे सर्व पॉईंट पुढील आदेश येईपर्यंत बंदच राहतील असं स्पष्ट करण्यात आले. नगरपालिकेच्या मुख्याधिकारी पल्लवी पाटील यांनी याबद्दल माहिती दिली आहे.
माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या आदेशानुसार दर सोमवारपासून शुक्रवारपर्यंत सर्व लॉजिंग हॉटेल्स सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर सर्व दुकानेही ओपन झालेले आहेत. शनिवारी व रविवारी संचारबंदी लागू आहे. त्यामुळे दर शनिवार रविवारी पर्यटक जरी महाबळेश्वरमध्ये आले तरी त्यांना बाहेर फिरता येणार नाही. पर्यटनाचे कुठलेही स्थळं अजून ओपन झालेली नाही आहेत.
आणि याच विषयी आपण बोलणार आहोत. आमचे महाबळेश्वरचे प्रतिनिधी किरण मोहिते आपल्या बरोबर आहेत. किरण, शनिवार रविवार म्हटल्यानंतर अर्थात सुट्टीचा दिवस आणि आता हळूहळू जर नियम शिथिल होत आहेत तर पर्यटकांचा ओढा असतो महाबळेश्वरकडे, पण अशा वेळी त्यांनी ही परिस्थिती पुन्हा एकदा लक्षात घेऊन नेमके काय नियम आहेत हे लक्षात घेणं फार आवश्यक आहे. काय तपशील आहे?
विशाल, नक्कीच सातारा जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधितांचा आकडा जो आहे तो कुठेतरी वाढत होता. मात्र काही काही दिवसापासून सातारा जिल्ह्यातील पॉझिटिव्हिटी जो रेट आहे तो 6वर जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळं आपत्ती व्यवस्थापनाची काल बैठक झाली आणि या बैठकीमधून जिल्हाधिकाऱ्यांनी जे आहे ते अनलॉक करायला सुरुवात केलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती साताऱ्यातील जे मिनी काश्मीर म्हणून समजलं जातं पर्यटन स्थळ आहे महाबळेश्वर आणि पाचगणी या ठिकाणी सुद्धा पर्यटकांना येण्यास जे आहे ते मुभा देण्यात आली होती. आणि त्यानंतर जे आहे ते असं वाटलं होतं की सातारा जे महाबळेश्वर आहे या ठिकाणी पर्यटक जे आहे ते मोठ्या प्रमाणात येतील. शनिवार रविवार आहे, विकेंड आहे, त्यामुळं कुठेतरी पर्यटकांची गर्दी होईल. मात्र आजचं जर वातावरण पाहायला गेलं तर महाबळेश्वरमध्ये तुरळक प्रमाणात पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. जो काही महाबळेश्वर नगरपालिका जे आहे त्यांनी जे काही त्या ठिकाणी नियम लागू करण्यात आलेले आहेत ते म्हणजे महाबळेश्वरमध्ये पर्यटकांना येता येणार आहे, मात्र तेथील जे काही पॉईंट्स आहेत त्या पॉईंट्सवर मात्र जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी लॉज असेल किंवा हॉटेल्स असेल यामध्ये जाण्यास परवानगी आहे. महाबळेश्वर शहर असेल किंवा इतर ठिकाणी पर्यटकांना जाता येणार आहे. त्यामुळे पर्यटकांनी असं समजू नये की पर्यटन जे स्थळ आहे महाबळेश्वर पूर्णपणे खुलं आहे असं समजून जर का त्या ठिकाणी येत असतील तर तसं येऊ नये, कारण कोरोनाची परिस्थिती आहे, तिसरी लाट येऊ शकते. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं जे आहे ते योग्य खबरदारी म्हणून त्या ठिकाणी गर्दी होऊ नये अशा प्रकारची उपाययोजना जी आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. विशाल.
धन्यवाद किरण या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे सबंध